नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत आपण जमिनीची नोंदणी करत असताना आपल्या जमिनीची चतुर्सीमा ही त्यासाठी कंपल्सरी नव्हती. मात्र आता त्या नोंदणीच्या अधिनियमामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि जी काही शेतीची त्या जमिनीची चतुर्सीमा असेल त्याचा जो नकाशा आहे तो प्राधिकृत अधिकाऱ्याकडून म्हणजे भूमी अभिलेख कार्यालयाकडून असणं गरजेचं आहे, कारण नकाशाशिवाय आता नोंदणी करता येणार नाही. त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत ज्या नोंदणी होत होत्या मग त्यामध्ये त्या शेतीला रस्ता आहे का नाही, किंवा काही रस्त्याच्या ज्या अडचणी असतील, किंवा धुऱ्या बांधुऱ्याच्या अडचणी असतील, किंवा बरेच भावाभावाच्या जमिनी असतात, भाऊ भाऊ वाटणी झाल्याच्या नंतर जमिनी वाटून घेतात, मात्र नेमकी जो ज्याची ज-, जमीन वाहतोय ती त्याच्याच नावावर आहे का हे सुद्धा त्याच्यात मेळ लागत नव्हता. मात्र आता यापुढे जो काही दस्त नोंदणी करायची असेल म्हणजे कोणी जमीन खरेदी केली किंवा जमीन विक्री केली तर दस्त नोंदणी करते वेळेस आपल्याला आता त्या जमिनीचा नकाशा आणि त्याची चतुर्सीमा ही कंपल्सरी करण्यात आली आहे, म्हणजे ती लागणारच आहे. आणि या अधिनियमामध्ये बदल सुद्धा करण्यात आलेला आहे. विधिमंडळाने यावर चर्चा केली आणि या अधिनियमामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. राज्यपालांच्या आणि राष्ट्रपतींच्या मंजुरी सुद्धा मिळालेल्या आहेत आणि कायद्यान्वये आता दस्त नोंदणीसाठी नकाशा हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे, तो आवश्यकच आहे आणि असणंही गरजेचं आहे, कारण आजकाल बऱ्याच खेड्यापाड्यामध्ये जमिनीचे वाद निर्माण होतात. मग याची जमीन इकडून त्याची जमीन तिकडून, वाहतोय कोण आणि कोणाची, असे बरेचसे वाद होते. आणि त्यामध्ये जी काही भावाभावाची जमीन असते यामध्ये एक सलोखा योजना आहे मित्रांनो. आणि या सलोखा योजनेमध्ये समजा एखादा भाऊ असेल, त्या भावांची ही जमीन आहे, आता ही दोघांनी वाटून घेतली, लहान मोठ्यानं आणि ही दुसऱ्याची. आता नावावरही जरी करून घेतली तलाठ्याकडून त्यांनी फेर केलेला असला, पण समजा एक नंबरवाल्याची जमीन दोन नंबरवाला वाहतो, म्हणजे आलटापलटी, नावची याचे ही एक नंबरवाल्याच्या नावची ही आहे, दोन नंबरवाल्याच्या नावची ही आहे आणि वाहतोय एक नंबरवाला, असा जर प्रकार असेल तर त्यासाठी सलोखा योजना आहे. आणि या सलोखा योजनेच्या माध्यमातून जर एक नंबरवाला ही जमीन वाहतो तर ती एक नंबरवाल्याच्याच नावची असावी असं त्या सलोखा योजनेमध्ये करता येतं. दोन नंबरवाला वाहतो ती दोन नंबरवाल्याचीच असावी हे सुद्धा त्या सलोखा योजनेमध्ये करता येतं. म्हणजे जो कोणी जमीन जर आपली वाहतो आपण आणि नावची दुसऱ्याची आहे तर ती भावाभावाचीच असो किंवा कोणाचीही असो तर ती सलोखा योजनेमध्ये आपल्याला दुरुस्ती करून घेता येते.
की आपली जमीन आपल्याच नावावर, म्हणजे ती वा आपल्याला समजा उद्या पीक कर्ज घ्यायचं असेल, आपल्याला एखादी एम आर ई जी ची विहीर घ्यायची असेल तर त्यामध्ये कोणतीही अडचण येऊ नये किंवा आपल्याला ती जमीन विक्री करायची असेल तर त्यासाठी आता नकाशा कंपल्सरी केलेला आहे. आता समजा ही माणूस जमीन दोन नंबरवाला वाहतोय, नावची एक नंबरची आहे आणि जर याला आता नकाशा काढायचा तर उद्या त्याची अडचण येऊ शकते. त्यामुळे त्यानं एकतर सलोखा योजनेमध्ये हे बरोबर करून घ्यायचं किंवा याला जमीन विकायची असेल तर उद्या त्याला नकाशा लागणार आहे, मग नकाशामध्ये ही जमीन वाहतो ते वेगळ्या नावाची आहे आणि विक्री करायला तिसरी, असं व्हायला नको. म्हणून आता दस्त नोंदणीच्या वेळेस नकाशा सुद्धा कंपल्सरी केलेला आहे. आणि जर असे कोणाचे वांदे असतील की वाहतो एक हे, तर ते सलोखा योजनेमध्ये आपण तहसीलदारांना किंवा तलाठ्यांना भेटून हे सुद्धा काम करू शकतो. त्यामुळे आता यापुढे नकाशा महत्वाचा केलेला आहे. मग त्यामध्ये शेतरस्ता असेल तर शेतरस्ता सुद्धा त्यावर नोंदवणं गरजेचं आहे. आणि दस्त नोंदणी करते वेळेसच ज्या काही चतुर्सीमा आहेत त्या चतुर्सीमेमध्ये कुठं ओढा नाला असेल किंवा शेतरस्ता असेल या नोंदी सुद्धा करणं गरजेचं आहे. कारण भविष्यात कुठेही त्या प्रकारचा आजकाल जमिनीचे तुम्ही बघत असाल बऱ्याच जाग्यावर हे वाद निर्माण झालेले आहेत. आणि त्यामध्ये महत्वाचं की शेतीला आता पहिल्यानं जमिनी भरपूर होत्या, क्षेत्र मोठं असल्यामुळे सहज त्या जमिनीमध्ये जाता येत होतं. मात्र आता तुकडे तुकडे झाले जमिनीमध्ये आणि हे तुकडे तुकडे झाल्यामुळं जो मधला शेतकरी आहे मग या शेतकऱ्याला जर रस्ता पाहिजे तर हा शेतकरी जाऊ देत नाही किंवा मग हा बांध दुरा या दुऱ्यानं रस्ताच नाही असं म्हणलं जातं. त्यामुळे आता यापुढे आपण जर शेत रस्ता असेल तर दस्त नोंदणीमध्ये त्याची नोंद करणं गरजेचं आहे. इतर अधिकारात सुद्धा ती शेतरस्त्याची नोंद कर येणं गरजेचं आहे. आणि तसे शासनानं म्हणजे माननीय बावनकुळे साहेबांनी सुद्धा आता तसे निर्णय घेतलेत की शेतरस्ता हा नोंदणीमध्ये आला पाहिजे, तो शेतरस्ता झाला पाहिजे. त्या शेतरस्त्याला जर क्रमांक नसेल तर शेतरस्त्याला क्रमांक सुद्धा देण्यात आला पाहिजे. कारण भविष्यात कुणाचेही शेतीचे जे काही अडीअडचणी वाद होतात हे वाद व्हायला नको. कारण आजकाल बरेच वाद आहेत. मी या अगोदर बरेचसे व्हिडिओ बनवलेले, शेत रस्त्याबाबत तर इतके वाद आहेत की कोणी कोणाला धुऱ्याहून जायला द्यायला तयार नाही. आणि एखादा पांदन रस्ता असेल, शेत रस्ता असून सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी अडवलेला आहे, म्हणून त्या अडचणी येऊ नये म्हणून आता शेतरस्त्याची सुद्धा कामं बऱ्याच प्रमाणात मातोश्री पानंद रस्ता योजनेच्या माध्यमातून, शिवरस्ता किंवा पालकमंत्री रस्ता योजनेच्या माध्यमातून चालू आहेत. जर तुमच्या तशा काही अडचणी असतील तर आपण त्या नक्कीच सोडून घ्यायच्यात. आता मित्रांनो बरेच जणांनी कमेंट केले की कुठंतरी अशी अडचण आहे तशी अडचण आहे, मात्र तुम्हाला त्या अडचणी दूर करण्यासाठी स्वतः पुढाकार घ्यावा लागेल, तुम्हाला त्या अधिकाऱ्याला भेटावं लागेल. उगाच आता आम्ही एकदा गेलो तर आपण भेटलोच आणि झालं असं होत नाही. त्यामुळं आपल्याला जाऊन त्याला पाठपुरावा करावा लागतो आणि तो जे काय अडचण असेल, शेतरस्त्याची असेल, पानंद रस्त्याची असेल तर ती आपल्याला सोडवणूक करावं लागणार आहे. कारण आपण ज्यावेळेस पुढाकार घेऊ त्याच वेळेस ही कामं होत असतात.
त्यामुळे यापुढे आता नोंदणी जी आहे दस्त नोंदणी, त्या दोस्त दस्त नोंदणीच्या अधिनियमामध्ये असे बदल करण्यात आले आहेत. त्यामुळे प्रत्येकाला नकाशा लागणार आहे. नकाशा असल्याशिवाय दस्त नोंदणी करताही येणार नाही आणि तशी करण्याचा प्रयत्नही करू नका, कारण तसे अधिकार जे काही नोंदणी अधिकारी असतात दस्त नोंदणीचे त्यांना ते देण्यात आले. आता काही शेतकरी दस्त नकाशा नसेल आणि तशीच करण्याचा प्रयत्न करतील, अधिकार त्यांना असल्यामुळे त्यांनी केलेही तरी भविष्यात तुम्हाला वाद उद्भवू नये म्हणून आपण दस्त नोंदणीसोबत नकाशा देणं गरजेचं आहे. तो नकाशा जो जमीन घेतोय त्यांनाही सुद्धा घेणं गरजेचं आहे, त्यानं तो बंधनकारक आहे, त्यामुळे तो असल्याशिवाय त्यानंही दस्त नोंदणी करू नये अशी ही माहिती होती. आता मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.